बिग बॉस मराठीचं पाचवं सीझन सुरू झालं आहे आणि या पाचव्या सीझनमध्ये गोलीगत धोका बुक्की टेंगुळ सूरज चव्हाणनं एंट्री केल्यामुळं बिग बॉस शो हे आता हिट होताना दिसतोय आणि महाराष्ट्रातील जनता बिग बॉस शो मोठ्या प्रमाणात बघताना दिसतीये. कारण की या अगोदरसुद्धा मराठी बिग बॉसचे अनेक शो पार पडले, पण मात्र यावर्षी जेवढा प्रतिसाद बिग बॉस मराठीला मिळतोय तेवढा प्रतिसाद इतिहासामध्ये कधीसुद्धा मिळाला नाही, असं सुद्धा यावर्षी होस्ट करणारे रितेश देशमुख यांनी स्वतः सांगितलेलं आहे. मग यावर्षी बिग बॉसच्या शोमध्ये नेमकं असं काय घडलंय जेणेकरून बिग बॉस शो मोठ्या प्रमाणात पाहायला जाऊ लागलाय? अनेक लोकांना विचारल्यानंतर याला एकमेव कारण येतं आणि एकमेव नाव येतं ते म्हणजे सूरज चव्हाण याचं, म्हणजे गोलीगत धोका बुक्की टेंगुळ. आता या शोमध्ये 16 कलाकारांनी सहभाग घेतलाय. सर्वच कलाकार अगदी उत्कृष्टपणे या बिग बॉसच्या शोमध्ये खेळत आहेत, त्यांच्यामुळं सुद्धा TRP मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. बिग बॉस शो मोठ्या प्रमाणात बघितला जाऊ लागला आहे. पण मात्र या सगळ्यांमध्ये सूरज चव्हाणचं नाव सगळ्यात टॉपवर असल्याचं सुद्धा सांगितलं जातं. पण मात्र सूरज चव्हाणची लायकी बिग बॉसमध्ये येण्याची आहे का, असे सुद्धा काही प्रश्न अनेकांनी उपस्थित केले आणि सूरज चव्हाणची लायकीच काढली. पण मात्र या संपूर्ण लोकांच्या मतावर न बोलता सूरज चव्हाणनं बिग बॉसचं घर गाठलंय आणि त्याची लायकी दाखवून दिली आहे. सोशल मीडियावर व्हिडिओ करताना, कॉमेडी करताना अनेक जण अनेक प्रकारच्या टीका करतात. सूरज चव्हाण असेल किंवा इतर अन्य कलाकार असतील त्यांनासुद्धा त्याच पद्धतीनं नावं ठेवली जातात. पण मात्र लोकांनी फक्त नावं ठेवण्याचं काम करावं, त्यांच्यावर उत्तर देण्याचं काम कलाकारांनी करू नये. हेच काम सूरज चव्हाणनं करून दाखवलं आहे आणि म्हणूनच तो आता बिग बॉस शोच्या घरामध्ये सुद्धा पोहोचलेला आहे आणि अगदी चांगल्या पद्धतीनं खेळतसुद्धा आहे. ज्या ज्या लोकांनी सोशल मीडियावर सूरज चव्हाणची लायकी काढली किंवा असा बोलतो, असा बोलतो, असं करतो, तसं करतो, छपरी आहे, अनेकांनी त्याला नावं ठेवले. पण मात्र ज्यांनी ज्यांनी नावं ठेवले त्यांनाच आज तोंडात बोटं घालण्याची वेळ सूरज चव्हाणना आणलेली आहे. कारण की बिग बॉसच्या घरामध्ये सूरज चव्हाणचं कौतुक मोठ्या प्रमाणात होताना दिसतोय आणि त्यांना काय सांगितलंय की या बिग बॉसच्या घरामध्ये सगळ्यात शेवटी आलोय आणि सगळ्यात शेवटी जाणार, बिग बॉसची ट्रॉफी मीच घेऊन जाणार, असं ठामपणे सूरज चव्हाणनं सांगितलंय आणि त्याला आता तेवढा कॉन्फिडन्ससुद्धा आलाय आणि त्यांना सांगितलं की मी आता या सगळ्यांशी लढणार आहे आणि आता बिग बॉसचा खेळ कसा खेळायचा हे खेळून दाखवणार आहे. जर आपण पाहिलं तर अतिशय सामान्य घरातून गरीब परिस्थितीमधून पुढं आलेलं नेतृत्व आहे, पुढं आलेला कलाकार आहे आणि जर असा कलाकार जिंकत असेल, विनर होत असेल तर नक्कीच त्याचं आयुष्य या ठिकाणी बदलू शकतं. मग अशा तरुणाला, अशा कलाकाराला आपण सुद्धा जास्तीत जास्त पाठिंबा द्यायला पाहिजे, मोठं व्हायला पाहिजे. कारण की नाव ठेवणारे लोक समाजामध्ये मोठ्या प्रमाणात असतात, पण मात्र ज्यांना ज्यांना नावं ठेवली जातात तेच व्यक्ती, तेच लोक मोठे होत असतात. असे कित्येक उदाहरणं आपण पाहिलेले आहेत. त्यामुळं बिग बॉसच्या शोमध्ये ज्या पद्धतीनं सूरज चव्हाण खेळतोय तो नक्कीच विजयी होईल का? तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.